नमस्कार मंडळी, चला तर बऱ्याच जणांना प्रश्न असतो किंवा बऱ्याच जणांना dhokla जमत नाही. असंच बॅचलर dhokla जर तुम्हाला शिकायचा असेल तर व्हिडिओ संपूर्ण पहा. अगदी सोप्या सोप्या टिप्स सांगितलेल्या आहेत आणि तुम्ही अगदी एकाच प्रयत्नामध्ये असा बॅचलर dhokla बनवू शकता. तेही तुम्ही पाहू शकता अजिबात घशात अडकणार नाही. तर पाहू शकता आपला dhokla जो आहे तो किती वलसर रसरशीत आहे आणि जाळीदारसुद्धा आहे, त्यामुळे तो काय होतं घशामध्ये अडकत नाही, खायला अगदी सहज खाऊ शकतो. तर आता इथे आपला बॅचलर जाळीदार dhokla कसा बनवला त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे सर्वात पहिले आपल्याला एका पातेल्यामध्ये, तुमच्याकडे कुकर असेल तर कुकरमध्ये सुद्धा तुम्ही dhokla बनवू शकता, पण इथे मी पातेलं घेतलेलं आहे. त्यामध्ये एक पाऊण कांडा इतकं आपण इथे पाणी ठेवलेलं आहे, म्हणजे पाऊण इंच. त्यावरती एक स्टिनर ठेवून झाकण ठेवून पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं. इथे एक मिक्सरचा जार घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला हलक्या हाताने दाबलेलं दीड कप इतकं पीठ घेणार आहोत. तुम्ही एखाद्या वाटीच्या मेजरमेंटने घेतलं तरीसुद्धा चालेल, पण अशाच प्रकारे तुम्हाला पीठसुद्धा मोजून घ्यायचं आहे. इथे दीड कप आपण हलक्या हाताने चोपून भरलेलं पीठ घातलं. त्यासाठी एक चमचा इथे सायट्रिक ॲसिड घालायचा आहे, म्हणजे लिंबू सत्व एक चमचा घातलेला आहे. इथे एक चुटकी म्हणजे एक चिमूटभर हळद घातलेली आहे. चवीपुरतं आपल्याला मीठ घालून घेतलं. त्याचबरोबर दोन चमचे इतकी साखर घालून घ्यायची आहे. त्यानंतर दोन चार हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत छोट्या छोट्या साईजच्या. तुम्ही आलं व मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. यामध्ये आपल्याला चिमूटभर हिंगसुद्धा घालून घ्यायचं आहे. त्यानंतर मी ह्या कपाने एक कप पी पाणी घेतलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला हे एक कप पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे बेसन पीठ खाली तळाशी बसत नाही. तर एकूण आपण यामध्ये दीड कप पाणी घातलेलं आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपण दाबून घेतलेलं पीठ असल्यामुळे दीड कप लागतं. तुम्ही जर दाबून न घेता पीठ घेतलं तर एकच कप पाणी लागणार आहे आणि दाबून घेतल्यास म्हणजे समप्रमाणात पाणी लागतं, जेवढं पीठ तेवढंच पाणीसुद्धा लागेल. आता इथे व्यवस्थित आपण मिक्सरला याला फिरवून घेतलेलं आहे. मिरचीसुद्धा व्यवस्थित यात स्प्रेड झालेली आहे. तर एक इथे पातेलं घेतलेलं आहे. या पातेल्यामध्ये आपल्याला हे बेसन पीठ जे आहे ते काढून घ्यायचं आहे. तर मी अगदी दोन तीन मिनटं मिक्सरला म्हणजे एक मिनिटभर फिरवून घेतलेलं आहे. एक मिनिटभरात छान फिरलं जातं आणि मिक्ससुद्धा व्यवस्थित होतं. आता हे बेसन पीठ आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
त्यानंतर आता आपल्याला यामध्ये पुन्हा जिन्स टाकायचे आहे, पण त्या अगोदर आपल्याला ज्यामध्ये केक लावायचा आहे त्या भांड्याला इथे तयार करून ठेवायचं, तेल लावून म्हणजे ग्रीस करून व्यवस्थित तयार ठेवायचं, कारण आता इथून पुढची प्रोसेस जी आहे ते खूप फास्ट असते आणि इथे जरा जरी वेळ वाया गेला तरीसुद्धा तुमचा ढोकळा जो आहे तो जाळीदार होणार नाही. त्यामुळे ही गोष्ट तुम्ही अगोदरच करून ठेवायची. एखाद्या ताटाला किंवा डब्याला ज्याच्यात लावायचं त्यामध्ये तुम्ही तेल लावून व्यवस्थित तयार करून ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे दोन चमचे दोन तीन चमचे तुम्ही तेल घालू शकता. तर इथे मी तीन चमचे इतकं तेल घालून घेतलेलं आहे. तर इथे आपण तीन चमचे तेल घातलं. यामध्ये आपल्याला आता आणखीन एक सिक्रेट गोष्ट, पाव चमचा पाऊण चमचा इतका आपण इथे खायचा सोडा घातलेला आहे. तर पाहू शकता स्पूनने घेतलं तरी पाऊण चमचा इतका आपल्याला स्पूनने सुद्धा घ्यायचा आहे. व्यवस्थित आता हे मिक्स करून घ्यायचं. आता इनो घातल्यानंतर आपलं इथे लगेच बेसन पीठ दुपटीने फुलतं, तुम्ही पाहू शकता एकदम हलकं होतं. तर इथे जराही वेळ न वाया घालवता आपल्याला लगेच हा ढोकळा जो आहे तो तयार केलेल्या डब्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. जास्त वेळ हलवत बसायचं नाही, सगळं पीठ एकसारखं हलकं झालं की आपल्याला लगेच इथे या डब्यामध्ये हे पीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसतच असेल किती हलकं आणि फ्लफी झालेलं आहे आपलं बेसन पीठ. तर आता हे मावेल एवढं आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि डब्याला एक दोन वेळेस टॅप करून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये असणारे बबल्स निघून जातात. आता इथे पाण्याला सुद्धा छान उकळी आलती, आपण त्यावरती हा ढोकळ्याचा डब्बा ठेवून घ्यायचा. वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये ढोकळा तयार होतो. पंधरा मिनिटं झाल्यानंतर एकदा चेक करून घ्या ढोकळा तयार झाला आहे का. तर इथे आपण चेक करून घेणार आहोत आपला ढोकळा तयार झाला आहे का. तर पंधरा मिनिटाच्या अगोदर आपल्याला ढोकळा चेक करायचा नाही. तर इथे थोडंसं चिकटत आहे, तर आपण आता याला पुन्हा झाकण लावून ठेवणार आहोत. तर वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये ढोकळा तयार होतो. जास्त जाडीचा असेल तर पंचवीस मिनिटं लागतात आणि कमी जाडीचा असेल तर वीस मिनिटांमध्ये आपला ढोकळा तयार होतो. तर इथे वीस मिनिटं झालेली आहेत, मिनिट लावून सुद्धा पाहूया आपण. तर आता पाच मिनिटांनंतर आपण पुन्हा एकदा चेक करूया. तर आता थोडंसं बेसन पीठ तर लागणारच आहे, पण अजिबात चिटकत नाही किंवा चिकट बेसन पीठ लागत नाही. याचा अर्थ आपला ढोकळा छान शिजलेला आहे, तयार झालेला आहे. आता हा ढोकळा मी काढून थंड करण्यासाठी ठेवणार आहे. हा ढोकळा पूर्णतः थंड झाला की आपल्याला मग काढायचा आहे. गरम आहे तोपर्यंत काढला तर तो तुटतो.
तर त्यानंतर आपल्याला फोडणीसाठी लागणारं साहित्य इथे
घेतलेलं आहे. तर हे साहित्य मी तुम्हाला फोडणी तयार करतानाच सांगणार आहे. तर आता इथे आपला ढोकळासुद्धा चांगला थंड झालेला आहे. थंड झाल्यानंतर सर्वात पहिले आपल्याला ढोकळ्याच्या कडा सोडवून घ्यायच्या आहे. तर अशा प्रकारे चारही बाजूने आपल्याला व्यवस्थित गोल असा ढोकळा मोकळा करून घ्यायचा आहे. तर ढोकळा इथे मोकळा झाला. आता यावरती आपल्याला एखादं ताट पालथं घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला ढोकळा काढायला एकदम सोपं जातं. तर पहा, अगदी सहज अशा पद्धतीने आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. थोडंसं डब्याला टॅप करायचं म्हणजे आपला ढोकळा खाली सुटल्या जातो. तर पहा, इथे बॅचलर जाळीदार ढोकळा आपला तयार झालेला आहे आणि जाडीला सुद्धा तुम्ही पाहू शकता अडीच अडीच इंचाच्या वरतीच आपला ढोकळा तयार झालेला आहे. खूप सुंदर. तर तुम्हाला जाळीसुद्धा दिसत असेल किती सुंदर आलेली आहे. आत आतपर्यंत आपला ढोकळा जाळीदार झालेला आहे. आता हा घशात अडकू नये यासाठी आपण फोडणीसुद्धा तशी जबरदस्त तयार करणार आहोत, त्यामुळे इथेच व्हिडिओ सोडून जाऊ नका, आणखीन पुढे पहा. तर आता सर्वात पहिले आपल्याला चौकोनी याच्यामध्ये के हे कापून घ्यायचं आहे ढोकळा. तुम्ही हव्या त्या साईजमध्ये ढोकळा कट करून घेऊ शकता. बेसिकली ढोकळा ह्याच प्रकारे कट केला जातो. अगदी बाहेर भेटतो ढोकळा तशाच प्रकारे आपण घरीसुद्धा बनवू शकतो. तर आता इथे मी तडका पॅन ठेवलेला आहे आणि यावरती आपल्याला इथे तेल घालून घ्यायचं आहे. कधीही ढोकळा बनवल्यानंतर नुसत्या तेलाची फोडणी देऊ नका, कारण त्याने चव येत नाही व्यवस्थित आणि खाताना घशामध्ये अडकला जातो ढोकळा. तर इथे तेलामध्ये एक अर्धा चमचा राई घालून घेतले, चांगले तडतडले की दोन चार चिरलेल्या मिरच्या घालायच्या, त्यानंतर कढीपत्ता घालायचा आणि हे सुद्धा व्यवस्थित परतलं की दोन चमचे साखर, दोन चमचे पांढरे तीळ घालून घ्यायचे. हे व्यवस्थित थोडेसे मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर ज्या कपाने आपण पीठ घेतलं त्याच कपाने अर्धा कप इतकं आपल्याला इथे पाणी लागणार आहे फोडणी तयार करण्यासाठी. इथे आपली फोडणी जी आहे ती चांगल्या प्रकारे तयार झालेली आहे. फोडणीला आपल्याला फक्त एक उकळी काढून घ्यायची आहे. फोडणीला उकळी आली की गरम गरम फोडणी आपल्याला आपल्या ढोकळ्यावरती घालून घ्यायची आहे. तर इथे आपली फोडणी तयार झालेली आहे. आता ही फोडणी आपल्याला या ढोकळ्यावरती टाकून घ्यायची आहे. मी मुद्दामच काही मिरच्या हिरव्या तर काही पिवळ्या झालेल्या घेतलेल्या आहेत. तुम्ही अगदी हिरव्या घेतल्या तरीसुद्धा चालेल. तर आता इथे सर्व फोडणी आपण टाकून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता आतून किती जाळीदार असा ढोकळा आपला तयार झालेला आहे. तो मी तुम्हाला हाताने हे सुद्धा करून दाखवणार आहे. तर खरंच खूप सुंदर ढोकळा होतो, एकदा नक्की बनवून पहा. तर जबरदस्त असं ढोकळ्याचं टेक्स्चर आलेलं आहे, मस्त जाळीदार झालेला.